अखेर पीक विमा खात्यामध्ये इथं जमा झालेले आहेत. तर अनेक जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम इथं रखडलेली होती. त्याचप्रमाणे जे काही भरपाईची रक्कम आहे तर ते 2018पासून राहिलेल्या जे काही शेतकरी आहेत उर्वरित, त्याचप्रमाणे जो काही राहिलेला पीक विमा आहे तर अनेक जिल्ह्यात अनेक दुष्काळी परिस्थिती आलेली होती. त्यामुळे जो काही राहिलेला पीक विमा होता भरपूर जिल्ह्यांमध्ये जमा जर झालेला नव्हता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जिल्ह्यांची यादीसुद्धा इथं आलेली आहे. तर त्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणते तालुके आहेत, त्यानंतर तालुक्यानंतर कोणकोणते गावं इथं पात्र ठरले आहेत, कोणते शेतकरी व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल, डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर आता आपण यामध्ये जिल्ह्यांची यादी बघून घेऊया. तर सर्वात पहिले जो काही सर्वाधिक जे काही तक्रारी आलेल्या होत्या यामध्ये पुणे, त्यानंतर इथं सिंधुदुर्ग, सातारा, तर या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर जिल्ह्यांचे जे काही तालुके, तालुक्यामधील जे काही गावांची नावे आहेत ते आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये पुण्याची यादी आलेली आहेत, सिंधुदुर्ग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव. तर यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विम्यातील जे काही भरपाईची रक्कम राहिलेले जिल्हे आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात तातडीने जी काही पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर खरीप हंगामातील 2023चा जो काही राहिलेला पीक विमा आहे त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम आहे तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, त्यानंतर रब्बीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, तर अशा जे काही पीक विम्याचा समावेश आहे. पुणे, सिंधुदुर्ग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, कोल्हापूर, तर यांच्या याद्या, त्यानंतर खालीसुद्धा जिल्ह्या ते सुद्धा पाहणार आहे. तर याच्या जिल्ह्यांच्या याद्या इथं अपडेट झालेल्या आहेत. तर तुमच्या जिल्ह्यात किती रक्कम मंजूर झालेली आहेत, त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल, पीक विम्याचा वाटप इथं सुरू झाला की नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. धुळे झाल्यानंतर इथं कोल्हापूरची यादीसुद्धा आलेली आहे, यवतमाळची यादी आलेली आहे, नांदेडची यादी इथं आलेली आहे. दुष्काळी त्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाची इथं नुकसान झालेले आहेत तर त्याची भरपाईची रक्कम आता दुप्पट जे काही या जिल्ह्यात मिळणार आहे. यवतमाळ झाल्यानंतर इथं नांदेड, सांगली, सांगली जिल्हा झाल्यानंतर इथं आपल्याला रायगड आहे, नंदुरबार. तर आता जे काही जिल्ह्यांची याद्या तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं जे काही 40 तालुके, तर 40 तालुक्यांमध्ये जे काही दुष्काळ इथं जाहीर झालेले आहे तर ते कोणकोणते तालुके आहेत यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर आता जे काही 75% याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जे काही राहिलेल्या जिल्ह्यात तर अशा जिल्ह्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर नंदुरबार झाल्यानंतर उस्मानाबाद, बीड. तर आता जे काही सर्वाधिक पाऊस ज्या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे तर अशा जिल्ह्याची जी काही यादी आहे ती इथं अपडेट झालेली आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. भरपूर शेतकऱ्यांचे कमेंटसुद्धा आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवून किंवा पीक विमा कंपनीला भेट देऊन आठवडाभरांमध्ये राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर यामध्ये बीड, उस्मानाबाद, नंदुरबार, रायगड, सांगली, नांदेड, यवतमाळ, कोल्हापूर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे तर अशा जिल्ह्यांच्या याद्या इथं आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता आपल्या चॅनलवरती पहिलेच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून 72 तासाच्या आत 100% पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर रब्बीचा पीक विमा 2023चा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुन्हा दुसरा टप्पा इथं जमा झालेला आहे. त्यानंतर आता तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम 2017चा असेल, 18चा असेल, 19चा असेल, 20, 21, 22, 23 आणि 24चा जर तुमच्या खात्यामध्ये अधिक जर जमा जर झालेला नसेल तर तुम्ही आता 14447 तर त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची पीक विम्याची तक्रार इथं नोंदवू शकता. तर त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा तर अशा पिकाची तक्रार करून तुमचा ज्या पिकाचा पीक विमा मिळालेला नाही तशाची तक्रार करून तुमचा राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला आता मिळवता येणार आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच अपडेटसाठी व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.